नमस्कार मित्रांनो, आज आहे 16 December आणि आज आपण येऊन गेलोय चाळीसगाव बैल बाजार. तो तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. आजचे बाजार तुम्ही पाहू शकता, एकदम भयान भरलेला आहे. इकडे आहे गावडी बाजार, एकदम मस्त भरलेला आहे. तुम्हाला पहिले गावडी बाजार दाखवतो, त्यानंतर बैल बाजार वगैरे दाखवू. आजचे किती टॉप. दादा काय म्हणला, काय आणलं?
गाय आणली होती.
काय नाही, शूटिंगला आला होता लाईव्ह साठी दाखवण्यासाठी. काय आणलं, काय आणलं, काय काय आणलं?
गाय आणली होती, विकली गेली.
विकले गेलंय का? किती?
27,000.
असं आहे का? चालेल. कोण आला अजून? भाऊ पण आला का?
आणि गाडीवाला आहे योगेश.
गाडीवाला. चालेल, येतो नेक्स्ट चक्कर मारून.
हा या.
तो आपला गावचाच दादा होता, त्यांचे भेटले होता, बोलत होता मी. तो हे देखा गाय बाजार आहे. तो तुम्हाला जर कोणी देखून घ्यायला येणार आहे तो येऊ शकतो. तो मित्रांनो लाईव्ह तुम्ही शेअर करा, तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा. मी 10 ते 15 मिनिट लाईव्ह राहणार आहे, त्यानंतर दुसरा शूटिंग करणार आहे. तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही नक्की या सकाळी सकाळी. मग मस्त गावडी बाजार बोलले आणि एकदम स्वस्ता. मग मी थोडा माहिती केला होता इथे. तो इकडे शेतकरीचे गावडी आहे. तर मित्रांनो तुम्ही नक्की शेअर करा, नक्की शेअर करा, तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा. आणि आजचे बाजार एकदम भयान भरलेले आहे शेतकरीचे, तुम्ही पाहू शकता सगळं शेतकरीचे गावडी इकडे. आणि इकडनं बाजूला थोडा व्यापारीचे पण आहे. भाऊ शेतकरी आहे का तुम्ही? काय किंमत लावलाय? हा, हे बोला 71,000चे. लाईक पण करा, लाईक केलं की थोडा व्ह्यू वगैरे चांगला येणार आहे आपला, काही ना काही मेहनत सार्थक होऊन जात. आणि शेअर करा, आपला जे लाईव्ह चालू आहे लाईव्ह शेअर करा. आज चाळीसगाव बाजार आहे 16 December. पहिले गावडी बाजार देखू, त्यानंतर बैल बाजारकडे जाऊ. तो जे जे लोक लाईव्ह वर आलेले आहे त्यांचे मी हार्दिक स्वागत करतो.
फिर बोलना मुझे.
तो आपण थोडा किंमत वगैरे माहिती करू. काका आपलाय का? आपलाय काय किंमत लावलाय? हा, 41 मध्ये दिलाय का? दूध वगैरे? शेतकरी आहे का? शेतकरी आहे. का भाव कसा आहे आज? बाजार कसा आहे? बाजार कसा आहे आज? बाजार चांगला आहे ना? बाजार पण चांगला आहे आणि भरपूर गावडी आलेले आहे आणि शेतकरीचे गावडी जास्त आहे. तर मित्रांनो तुम्ही लाईव्ह शेअर करा, तुमचे जर ग्रुप असेल वगैरे ग्रुपमध्ये शेअर करा. जर पशु बाजार वगैरे.
काय किंमत सांगितली?
काय म्हणले गायचे किंमत आहे किंमत घेतली का? केवढा घेतली? 65,000.
किती मागितलं काका?
7
7 लिटर दूध आहे. अच्छा, देखू शकतो. किती मागितलं बांधला?
हो, 65.
किती मागितलं? 65,000 मागितलं. 60 लिटर दूध आहे, तुम्ही पाहू शकतो एक एक टाइम.
साई
किती दात?
साई साई
6 दात. मित्रांनो अचानक काय होतं, लाईफचा प्रॉब्लेम येते का? मित्रांनो तुम्ही शेअर करा, तुमच्या ग्रुपमा शेअर करा.
ये रुपये
तो आपण बैल बाजारकडे पण जाऊ आता. लाईक पण करत राहा मित्रांनो, लाईक पण केले तर व्ह्यू वगैरे चांगले येते पुढे येऊन. आणि तुम्हाला कोणता बाजार वगैरे देखणार आहे, कसा गावडी देखणार आहे, थोडा कमेंट मध्ये सांगा. मी लाईव्ह दाखवायचे तुम्हाला प्रयत्न करू आताच.
जमते असा फटाफट
आपला आहे का?
नाही ना, मग तो लय भारी.
अच्छा, काय किंमत लावलं दादा?
38.
38,000. किती मग मागताय?
30ची मग.
30 मा मागून राहिलाय का? शेतकरी आहे का?
शेतकरी.
शेतकरी आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता शेतकरीचे गावडी आहे. दात वगैरे कसं? किती दात?
हा, दातच्या 6 दात आहे.
दात वगैरे पुढे? 6 दात आहे.
हा.
दात वगैरे पुरा झालाय. तर मित्रांनो लाईक करा, लाईक करा आणि शेअर करा. लाईव्ह जेवढे लाईक केले आणि शेअर केले तेवढे चांगले व्ह्यू येते. माझा काही व्ह्यूचे लेना देणं नाही आहे, तुमचे मागणीवर आपण लाईव्ह दाखवतो. पण कसं असतो, जर आपण एवढे मेहनत करतो, तुम्ही जर लाईक केलं तर आपल्याला पण चांगले वाटतंय. दादा नमस्कार, नाव आपलं?
नमस्कार दादा. पंकज विष्णू पाटील.
शेतकरी आहे का?
शेतकरी.
गाव?
मोनाड पिंपरी पारोडा.
मोंढरा. अरे आपल्या गावचेच आहे ते भाऊ. काय किंमत लावलाय?
त्याची 25,000.
25,000. किती मग मागताय? किती मग मागून राहिलं?
काय बाकी वाटत 20 18 20 18 20.
18-20 मा मागून राहिलाय. अच्छा, लंपी झाला होता वाटतं पहिलं?
हा, नाही नाही, कोचडे ते बदली.
लंपी झाला होता याचं? नाही का? गोचर आहे का? अच्छा अच्छा अच्छा. तर तुमचा नंबर सांगा भाऊ.
74 98 67 82 81.
तर मित्रांनो ते भाऊ आपला पारोळा तालुक्याचंच आहे. जर कोणाला पाहिजे असेल, जे कोण आवडलं तर नक्की फोन करा. तर चला आपण भाऊ बासरी आपला आहे का? त्यांचा आहे का? काय किंमत सांगितलं का तुम्हाला?
हा, सांगितलं 28 28 सांगितलं.
काय? हा, 28,000 मध्ये 2. वाव.
दादाने काय कमेंट केले, कमेंट थोडासा दिसत होता, चालले गेले. मी देखायचा प्रयत्न करतो दादा. कमेंट देखून तुम्हाला सांगतो. ओके ओके दादा, मी ते देखायचा प्रयत्न करतो. हा. तिकडनं बाजूला असतोय ते, तो पाहू शकतो. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो किती जबरदस्त भरले बाजार आज. मागच्या आठवड्याला एवढे काही बाजार नाही होता. तो शेअर करा दादा, ग्रुपमध्ये शेअर करा. दाखवा दादा थोडं बाजूला. दिले गेलाय का?
नाही ना बाबा, तू जोय ना काय तू बी. मुलं सांग नाही का तुला समज.
काय किंमत लावला?
ती काय लई होई. बापरे.
तो चला आपण पहिले फिरून येऊ. त्यांचा सौदा चालू आहे. शेतकऱ्याचे बाजार पुढे आहे ना पूर्ण. हा दादा, लाईव्ह चालू आहे. काय किंमत लावलाय? 60,000. गावे नाही का?
नाही जाणेल.
जनेल आहे का? दूध वगैरे?
6 लिटर, 12 लिटर एका दिवसाला, 12 लिटर आहे.
दोघं टायमाचं 12 लिटर.
अच्छा, थोडा पाहून घेऊ. किंमत काय सांगितलं? 60,000. दाते किती कसं आहे?
नवे एकदम.
अच्छा, किती मग मागताय? किती मग मागून राहिलाय?
चालू आहे व्यवहार आता.
अच्छा, व्यवहार चालू आहे. तर मित्रांनो, तुम्ही लाईव्ह पाहू शकतो, पण तुम्ही लाईक करा मित्रांनो. लाईक केलं तर थोडं आपला मोटिवेट येत आहे.
पाणी बॉटल.
इकडे दाखवा, शेतकरीचे आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चांगले लाईक करणार आणि जर 100K पर्यंत व्ह्यू आले तर आपण लोणी बाजार पण तुम्हाला देखायचा प्रयत्न करू. तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. जर 100K जर व्ह्यू आले या व्हिडिओवर तर आपण पुढच्या हप्त्याला लोणी बाजार दाखवणार आहे मित्रांनो. तो चला आपण आता बैल बाजार कडे.
मित्रांनो, कोणी कमेंट पण सांगा, चित्र बरोबर दिसतंय का, क्वालिटी कसा येईल नाही ते थोडा कमेंट मध्ये सांगा मला. तो इथे 5G नाही भेटून राहिलं, थोडा चित्राचा थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो दिसायला.
गाडी खोड जाईल.
दिलं गेलंय का?
द्यायचे चालू आहे दादा.
काय किंमत लावला?
हॅलो. हिचे 35,000 रुपये सांगतोय दादा.
अच्छा, ते 35,000. बोला. किती मग मागताय?
ते मागताय 20,000 रुपये.
20,000 मग मागताय. बरोबर दिसते. धन्यवाद, धन्यवाद नितीन भाऊ, धन्यवाद. तो इकडे आहे देखा दावण आहे, इकडे व्यापारीचं दावण आहे. आणि तिकडनं बाजूला, इकडनं बाजूला असतं शेतकरीचे. हा, इकडनं बाजूला शेतकरीचे आहे, शेतकरी बाजार पण देखू आपण. आणि इकडे ते सोटू सेठ, अनवर सेठ त्यांचे दावण आहे. तो आपण तिकडे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. इकडे माद्रासी वाटतंय. आपला दावण ना?
या म्हैसूर.
अच्छा, कुठून मागवते तुम्ही? मद्रास, बँगलोरतून मागवताय.
बँगलोर. हा.
हे बैलगाडा शर्यतला चालतंय का?
हा, शर्यतीसाठी ते.
शर्यतीसाठी स्पेशल आहे बैलगाडा, आपला शामी गोंडासाठी स्पेशल आहेत. आताच एक दादा सांगत होता दादा. दादा, या जोडीची किंमत काय लावला?
सांगायचे पण
सांगायचं 45,000 यायचं एकच किंमत.
यायचं नाही यायचं.
आणि जोडीचं
जोडीचं सांगायला 65,000.
65,000. कितीपर्यंत होईल ते?
65ला द्यायची.
65, थोडाफार कमी जास्त
नाही, 81 80 सांगायचे, 65ला फायनल द्यायची.
अच्छा, आणि ये वाला?
त्याचे सांगायला 41,000.
हा,
35,000ला द्यायची.
35,000 मध्ये नाही.
आमच्याकडे जसा माल असला तसे मोल होणार.
तो आपला नंबर सांगा दादा.
9022 339807.
हा, तो मित्रांनो, हे शामी गोंडासाठी आहे. तो आपला जे चाळीसगाव बाजारचे फेमस दोन माणूस आहे, एक छोटू भाऊ आणि एक अनवर शेठ, त्यांचे दावण पाहू आपण.
बदलाच व्यापार करतात खेळावर त्याचे दाव.
हे बुडा भाऊचे दावण आहे. पुढे नको आहे, लाईव्ह चालू आहे.
तिकडे चाललो मी.
तो बरेच लोक लाईव्ह वर होता, आरू आरू कमी होणार नाही, पण दादा तुम्ही थोडा लाईव्ह शेअर करा.
तो इकडे लाईव्ह सौदा चालू आहे.
नामदेव केदा बोरसे, पिंपळगावचे इथे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
पिंपळगाव, नाशिक.
31-32 ला मागता, मी 40,000 बोललो, व्यवहार होणार आहे.
छोटू भाऊचे.
आणि त्यांना मनापासून आपल्याला गोरा द्यायचा आहे.
बरोबर. बरोबर.
बरं, बोला बरं.
कोणता वाला आहे का?
नाही नाही, ते नाही.
ते नाही का?
बोला बाबा, एक शब्द बोला.
तो मित्रांनो, छोटू भाऊचे लाईव्ह चालू आहे, पाहू शकतो.
बर, 32,000ला मागितला, 38,000 रुपये द्या बाबा.
बरं जाऊ द्या शेट, 35,000 करा व्यवहार, जाऊ द्या ते, बोलू द्या ते काही.
नाही ना, मग 35चं काय परवडतं आपल्याला? नाही ना.
मग
हे बा, 32चे सोडी तुम्ही 32ले बी मागा तर काही राग नाही त्यांना. मग हे वाचून राहणार तुम्ही, बरोबर?
कोणता आहे?
बोला बरं.
कोणता? ए वाला चालू आहे.
बरं, 32 ना खोटा मन 38 खोटा.
तर मित्रांनो दाखवा,
35,000 रुपयाला गोरा ठेवतात का? बरं, बोला बरं केवढा.
ए वालाचं चालू आहे.
अहो, सांगितलं म्हणजे बसले काय बोलून वस्तू बिना गिना काढताय ना, तो ज्ञानाची करता, तो देतो 35,000 तुम्हाला. आणि मग थोडे थोडी थोडे थोडी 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 क्लास पुढं. हा हा घ्या, हा घ्या, तो राहू द्या माझा. बोले पुढं. दादा, या इकडं. हा वाचू दोघं बी. गरीब आणि तुम्ही बाई माणसाला
आणि इकडे अनवर शेठचं दावण आहे, तुम्ही पाहू शकतो. हे आपला शेठ आहे.
तुम्हाला मनापासून द्यायचं आहे. वासरू बी मग.
तो मित्रांनो, आपण लाईव्ह आता इथेच एंड करतो. आपण थोडा चांगलं शूट घेऊन गो दुसरा गोप्रो कॅमेरा. इथे लाईव्हचे जे चित्र आहे ते बरोबर दिसत नाहीये. तो आपण गोप्रो मधून बाकीचे शूट करून तुम्हाला टाकणार आहे. शेतकरी बाजार, म्हशी बाजार, गावडी बाजार सगळं टाकणार आहे. तुम्हाला कोणता व्हिडिओ देखणार आहे लागला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी तसाप्रमाणे व्हिडिओ करायला प्रयत्न करू गोप्रो मध्ये. आणि त्याचे क्लिअरिटी एकदम छान राहतील दादा.
राम राम राम. हा, तिकडचा मागता येते बत्ती. मग जोडी घ्यायची. मारती नाही जोडी मोठी लागते ना घालते.
कोण पटेल?
ते आहे ना? हा, देखो.
दादा, मी लाईव्ह आता एंड करतो. थोडं अडचणी आहे एंड करायला. मी एंड करून स्टील व्हिडिओ काढणार आहे.